नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. पेण गुरवआळी येथे गणपती बाप्पांचं आगमन मोठ्या जल्लोषात. साखरचौथ गणेशोत्सवात 1.5 दिवसांच्या सार्वजनिक 47 आणि खाजगी 58 गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. यावेळी गुरवआळी सार्वजनिक साखरचौथ उत्सव मंडळाचा शिवतांडव नृत्य आणि अघोरी नृत्य हा देखावा पेणकरांसाठी आकर्षण ठरले. सन 2000 साली मंडळाच्या 5-6 कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या साखरचौक गणेशाची स्थापना करण्यास सुरुवात केली. आज या साखरचौथ गणेशाचे रूपांतर मोठ्या उत्सवात झाले. या 1.5 दिवसांच्या उत्सवामध्ये गुरवआळी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. यावर्षी न भूतो न भविष्यती अशी संकल्पना गुरवआळी साखरचौक उत्सव मंडळाकडून आखली होती, ती होती शिवतांडव नृत्य. शिवतांडव नृत्य पाहण्यासाठी अलिबाग, खोपोली, कर्जत, उरण, पनवेल आदी तालुक्यातून गणेश भक्त आणि शिवभक्त पेणमध्ये उपस्थित झाले होते. शिवतांडव नृत्य पाहण्यासाठी नागरिकांनी हजारोंच्या संख्येने गर्दी केली होती. यावेळी पेणमधील सर्वच रस्ते गणेश भक्तांच्या गर्दीने फुलून गेले होते. अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पेण पोलिसांच्या उत्तम आणि नियोजनपूर्ण बंदोबस्तामुळे साखरचौथ गणेश मूर्तींचे विसर्जन कोणताही अनुचित प्रकार न घडता वेळेत आणि शांततेत पार पडले. Maharashtra Police News 24साठी.